हर हर महादेव सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात? मी आशा करते की सगळे चांगले असतील. तर दरवर्षीप्रमाणे आज आम्ही आलो आहोत स्वामींच्या दर्शनाला, म्हणजेच आम्ही चाललो आहोत अक्कलकोटला. तर दरवर्षीप्रमाणे मी आणि माझी फॅमिली अक्कलकोटच्या दर्शनाला म्हणजे स्वामींच्या दर्शनाला निघालो आहोत. तर भांडून भांडून ही मी सीट घेतली आहे पुढची, पण पुढे बसल्यानंतर सीट बेल्ट लावायला नक्की विसरू नका. हे आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी खूप चांगलं आहे. तर काही रूल्स नक्की फॉलो केले पाहिजे. तर आत्ता आपण पोचलो आहोत अक्कलकोटला, म्हणजे स्वामींच्या दर्शनाला. पार्किंगमध्ये आम्ही गाडी लावली. गाडी लावल्यावर समोर एक मंदिर आहे, ते म्हणजे तुळजाभवानी मंदिर. आमची कुलदैवत पण असल्यामुळे पहिलं दर्शन आम्ही कुलदेवतांचं घेतलं. पण देवीचा शृंगार बघून खूप छान वाटलं. देवीचं मंदिर खूप छान आणि सुंदर आणि परिसर खूपच स्वच्छ होता, त्याच्यामुळे मन खूपच प्रसन्न झालं. त्यानंतर आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी रांगेत उभा होतो. शनिवार असल्यामुळे आज जरा गर्दीच होती. तर रांगेत उभा असताना माझे लक्ष एका जाहिरातकडे गेले. त्याच्यामध्ये असे लिहिले होते की फसवणुकीपासून सावधान, म्हणजे स्वामी भक्तांची फसवणूक झाली होती. तर त्यामध्ये असं लिहिलं होतं की तुम्ही आम्हाला ऑनलाईन पैसे पे करा, आम्ही तुमची राहण्याची खाण्याची उत्तम सोय करू. त्यानंतर त्यांनी ऑनलाईन पेमेंट पे केले असेल आणि त्यांची फसवणूक झाली असेल. तर मंदिरासमोरच राहण्याची खाण्याची उत्तम सोय आहे, तुम्ही येऊ शकता. फक्त शनिवार रविवार जरा सोडून तुम्ही इतर वेळेस आला तर रूम अवेलेबल आहे. आम्ही काल रात्री इथं 4-3 वाजता पोचलो, त्याच्यामुळे आम्हाला रूम अवेलेबल झाली नाही, म्हणून आम्ही तिथेच आज आजूबाजूला एक रूम घेऊन राहिलो. त्याच्यामुळे गर्दी होती. आतमध्ये थोडे थोडे माणसं सोडत होते. माणसं सोडल्यानंतर आमचं दर्शन झालं. तुम्ही मंदिरामध्ये गेल्यावर स्वामींची 40,000 रुद्राक्ष बनवून प्रतिमा तयार केलेली पाहायला नक्कीच विसरू नका. त्याचा फोटो घ्या, फोटोची पूजा करा. खूप छान वाटतं मंदिरामध्ये, अगदी प्रसन्न वाटतं. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण आमच्या स्वामींना भेट द्यायला आलो आहोत. तर मग तुम्ही कधी येताय स्वामींच्या दर्शनाला? तर नक्की या अक्कलकोटला, नक्की एकदा भेट द्या, स्वामींना भेट द्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर करायचं विसरू नका. छान व्हिडिओसाठी मला फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.